बांधताना चांग बांधाय फक्त.
दिले अण्णा.
या नाव सांगा.
चला या, कोणी घेणार आहे?
या पुढे, पुढे.
मित्रांनो, आण्णा चौधरी यांनी विकलेले आहेत दोन जोड्या, चार बैल.
या पुढे या. या, या, या पुढे या ना, या ना.
बघू शकता आपण.
समजेल व्यवहार कसा होतो.
या, या, या.
हा, नमस्कार अण्णा,
नमस्कार, नमस्कार.
कसा केला व्यवहार आपण?
कसा व्यवहार?
त्यांचा काल मला फोन आला, म्हणजे
बरोबर.
बरं
दादा मी घरून येतोय, म्हणतो दादा तुम्ही या, चांगले आपले जो चार बैल चांगले
बरं बरं.
हो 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 बरोबर बरोबर.
आपल्या भरोशावर आले ते, त्यांना हे जोड दिलं 85,000.
85,000ला.
85,000ला दिलेत. दादा ते कुठले मग?
कुठले?
भेंडी. भेंडीचे. नाव काय आपल्याला?
नाव सांगा.
केवळ दादाजी रौंद भेंडी.
राहणार भेंडीचे.
भेंडीचे.
कसा वाटला व्यवहार यांचा? नावावर आले, 100% जोडी दिलेली, पूर्ण कामाची गॅरंटी असलेली
व्यवहार नावावर आले 100%.
हो,
जोडी.
बरं बरं.
बरोबर बरोबर.
मागे पैसे बोली केली, त्यांचा फोन होता.
हां, बरं
हो हो
त्यांना दादा म्हणतो तुम्ही सकाळी सकाळी तुम्ही लवकर या, थोडंसं जोडी चांगली मोठी,
बरोबर आहे.
बरोबर.
त्यांची जास्ती थोडं त्यांचा वावर थोडं जास्ती आहे ना, त्याला मोठी जोडी दिली.
हो, वावर बरोबर.
बरं, नाव सांगा.
नाव काय दादा आपलं?
शरद संतोष पाटील, गोंदगाव.
शरद संतोष पाटील, गोनगाव.
शरद संतोष पाटील.
1000 रुपये दिले दादा ते.
हो. गावाचं नाव आपलं?
तुमचं नाव सांगा.
गोंदगाव.
बालू पांडुरंग पाटील.
बाळू पांडुरंग पाटील, गोनगावचे तुम्ही बी.
गोंदगाव. गोंदगाव.
हो. कसं वाटला व्यवहार माहिती आला?
बरं, किती मध्ये झाला व्यवहार?
व्यवहार चांगला आहे.
व्यवहार चांगला आहे, जोडी चांगली भेटलेली आहे आपल्याला.
व्यवहार चांगला आहे, जोडी चांगली भेटलेली.
बरोबर.
आणि दादा त्यांना बोली केली बरं का,
बरं, बोली केली का?
हो
त्यांना बोली करून दिली झुपाची, ते थोडा पुसपास होता, ते
हो का?
हो हो.
हां, बरोबर.
मी त्यांना थोडंसं सांगून दिलं,
शेतकरी बरोबर आहे.
हां
म्हणजे ते मी सांगून दिलं.
शेतकरी नंतर बाबा सांगणं काय
हा, बरोबर. जे ते मोकळं सांगून दिलं भाऊ.
सोमवारी पैसे त्यांचे,
सोमवारी देणार ते.
सोमवारी पैसे.
त्यांचे बी सोमवारी पैसे.
बरं,
बरोबर.
हो
म्हणजे संपूर्ण कामाची गॅरंटी तुम्ही दिलेली आहे आणि
हो हो हो
हो,
गॅरंटीचे बैलजोडी तुम्ही
हो दादा,
बैल चांगले भेटलेले, व्यवहार चांगला आलेला आहे आपल्याला.
दिलेली शेतकऱ्यांना. बघू शकता मी जर व्यवहार एकदम भारी झालेला आहे आणि नावावर आलेले होते, वापस केलेले नाही अण्णांनी.
हो,
100% व्यवहार झालेला आहे.
हो
या ठिकाणी तुम्हालाही खरेदी करण्यासाठी यायचे असेल, शेतकरी बांधवांना जर चांगल्या कामाच्या जोड्या लागत असेल तर अण्णांचा नंबर दिलेला आहे आपण व्हिडिओमध्ये, त्या नंबरवर नक्की संपर्क करून या ठिकाणी आपण बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो.
मागून व्हिडिओ घ्या बाहेर, मागून व्हिडिओ घ्या, मागून घ्या
या
संपूर्ण बैलजोडी तुम्हाला दाखवतो मागून पुढून
व्हिडिओ ना पहिलं मागून घ्या.
जोड्या एक नंबर मोठा खतरनाक जोड्या आहेत एकदम.
बघा,
पाहू शकता आपण या ठिकाणी. घ्या बरं. जोडे पहा मित्रांनो, आता पायामध्ये एकदम निकूप आहे, एक नंबर कामाची गॅरंटी जोडे पाहू शकता आपण या ठिकाणी.
छान आहे बैलजोडी, एकदम मस्त आहेत. चार बैल आहेत मित्रांनो, दोन जोड्या दिलेल्या आहेत. बघू शकता आपण मागून पुढून त्यांची क्वालिटी छान आहे आणि संपूर्ण कामाची गॅरंटी त्यांना दिलेली आहे मित्रांनो.
अण्णा फोटो काढून
आकलून पैसे असा व्यवहार झालेला आहे.
बापू सकाळ सकाळ बोनी केली होतं बस.
बरोबर, सकाळी सकाळी बोवणी झालेली आहे.
ते सद्गुरू समर्थ कृपा आहे.
बरोबर.
जा, 30,000 जास्त करून आणि जा रे
पुढे घे, पुढे घे, पुढे घे.
बापरे, शेठ ना तर झटकाय वाच.
शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार हो शेठ, आज तर एकदम बरं.
या वासरांचा व्यवहार चालू आहे. हो, आता त्यांनी 32-33 केलेले,
हो हो,
हां
आपण 50,000 सांगितले होते.
बरोबर.
बरं.
त्यांचा एक बैल आहे, बैल देऊन त्यांनी ए आळू राहू दे.
हो हो, बागी बागी 40,000 घेतले आपण.
वासरे बी लई मापा. हा, व्यवहार एकदम जवळ आहे. व्यवहार करणार आहे, व्यवहार मोडत नाही मी. हा, ते बांधगाव टाकायचे नांदगाव साईड.
अरे
आणि आदात बच्चे, दादा का बच्चाचे
क्वालिटी पहा मित्रांनो.
बघा,
ए, चला रे.
आदत आहे.
आदत आहे.
दोघं बी आदात बच्चे. ते म्हणता आमचा बैल 45ला एकावल.
बरोबर.
45 आणि 32 33 म्हणजे 2 कमी 80, 3 कमी 80 असं चालू आहे त्यांचं. पाहू आता काय होत आता. बोवणीच्या टायमाला देऊन टाकू. सल्ला चालू आहे त्यांचा.
तो काय
दादा 40 देता का? मग तुम्ही शिजाणार दुसरा खाऊन टाकणार ना. नाही, तुमचा व्यवहार आहे. हा, तुमच्या साईडचे आहे ते.
बोलले ते करा, ते बोलले.
नाही ना, का बस्तर होत नाही ना, एकच बैल आहे ना हो.
एकच बैल मेटोला बैल कावल काय त्याच्यात कुठं भेटत ते वासरं?
हो का वा. मग एकच बैल आहे ना, दोन नाही ना.
तुमच्या भागातले त्यांना सांगा समजून जा.
साईडला जा, समजावा त्यांना. नाही जा ना साईडला. व्यवहार एकदम जवळ आलेला आहे.
बरं.
जवळ आलेला आहे,
हा, पाहू आता काय होतं तर. ब्रेक आलेला आहे व्यवहाराला.
ब्रेक आलेला आहे.
आणि बोवणीच्या टायमाला या जोडीचा व्यवहार आहे. व्यवहार आपण तोडणार नाही, व्यवहारच करू.
बरं बरं, 100%.
हा हा
बैलबदला व्यवहार चालू आहे.
हा
8 मिनिटाला
हा, या या. कस काय होतील हो?
ही जोड मागताय का?
असे वासरे मिळणार आहे का? असे वासरे मिळणार आहे का? झुपणीचे वासरे, एक शिंगडी एक जात शिक्का. 35,000 केलेले यांच्यावर त्यांनी,
35,000ला गेले.
35 केले.
यांच्यावर 35 केलेले.
बरं, फायनल
फायनल 38.
फायनल 38,000 रुपये.
38.
हा, फायनल 38,000 सांगेले.
हो हो,
बरं,
दोन एकच बैल आहे त्यांचा.
बरोबर.
त्यांच्या एकच आहे का?
हा,
बरं, एक बैल देऊन 38 सांगितलं.
या इकडे पुढे या.
या इकडे.
बदलीच्या व्यवहार मित्रांनो. हो, व्यवस्थित उभं आहे, फोटो काढलो.
अण्णा उभा राहा तिकडे, फोटो काढू द्या.
इकडे बघ,
तिकडे एक अण्णा.
बघ ना इकडे.
अरे त्यांचा व्यवहार चालू आहे बाबा, अजून थांब 2 मिनिटं. दादा इकडे या, आम्हाला दुसरी नोट घ्यायला. बरं काय आहे तर हो.
बाबा तुम्ही शब्दाला माना आता शेवटचा आपलं झालं मारू द्या. आता मावले तीन चावल्या मारू द्या तुमचे.
32ला मला आता जाऊ दे.
32-35 या वासरावर केलेले.
हो.
32-35 केलेले आहेत.
फायनल आपण 38,000 सांगितले. या पुढे या.
38 सांगितलेले आहेत.
नाही नाही, हे इकडे इकडे ते.
दात दाई दिले, दोन दात, चार दात.
हा हा, ते होईल तुम्हाला, तुमचं हे होईल, ते होईल.
कोणते?
ते म्हणते.
त्यांच्यावर 40 कमी नाही. हे होऊन जातील तुम्हाला, यावर होऊन जाईल.
ये
हा.
ते म्हणते ते.
ते म्हणतात.
निळे.
नाही, तो 80ला झाला, 80चा माप आहे ना, मग ते 80ला घ्यावं लागते.
तुमचं पलताय ना बैल.
अरे 30 आणि 32 62,000ला कुठे भेटणार आहे हो?
अहो, अनवर शेठ, आपलं बैल कुठं नाही चालत, आपलं आपलं परत देऊन टाकायचं. आणखी हे बी सांगितलं तुम्हाला असं एवढं मी बी त्या बैलाची गॅरंटी देऊ राहिलो. कोणत्या बैला सांगा का तुम्ही?
हॅलो.
नाही, बैल चालेल ना, हा केलं की हो शेठ, शेठ
हा. विषय राहतो.
नाही नाही नाही.
3500 करा.
करा. नाही होत.
करा.
करा आती.
करा 3500 करा.
नाही होत.
हो का तुम्ही आणि
द्या
नाही.
येतात?
द्या द्या 3500 बरं का.
हा ते.
द्या 3500 मारा मारा. हा मारा 3500.
अरे वासर झुपीना वासर देतात का? क्वालिटी शेडा वासर असले.
मारा तुम्ही 3500 मारा थाप मारा.
हा, क्वालिटी आहे ना. या ना पुढे, या ना.
काय आता
या हो.
या ना पुढे, या ना पुढे, या ना पुढे या ना.
तुम्ही तर काय नाहीच म्हणून राहिले मग राडा.
मग काय आती.
द्या 3500 करा.
कुठे गेले वासर? बस बस, जाऊ दे सरळ तर.
मारा तुम्ही थाप मारा.
आणि जुपणीचे वासरे, शिंगडी जात
तुमच्याकडे
मारा तुम्ही थाप मारा.
काले करतो त्यांचा.
मारा बरं का नाही आणखी रिकामा का?
नाही नाही नाही, हा हा, नाही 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 नाही, ते तेच त्यांचं चालू आहे, त्यांचं चालू आहे.
हा, रिकामा का होईल आणखी नाही. हा, हा, हा.
नाही नाही, त्यांचं नाही होणार, नाही होणार,
3500 द्या.
त्यांचं नाही होणार. 38, 40 कोणते बी घ्या. आणा ते बाहेर, तेच देऊ. आणा इकडे देऊ.
काय आणि शेठ आज काय?
तेच द्या, सोड रे द्या.
ए साबा,
तेच द्या.
जाऊ सकाळच्या राम बाहेर
ते बांधते आण.
हा असं जे आहे तेच आहे.
रामपाडा मग बोनी केली. जाऊ दे आता बाबा, आता
हा जे आहे तेच.
हा.
30 वर आठच बाबा 32 गेले, आता हे तीन म्हणून राहिले आणखी जाऊ दे मग.
हा तेच.
घ्या बाबा, तुमची नोट घ्या, त्यांची नोट देऊन टाका. नाही, व्यवहार नाही होणार.
हा
कशाला व्यवहार नाही होणार.
आपला
बर, पाहा ना पाहा ना पाहा ना.
करा.
ए दादा, यांना 2
3500 रुपये देणार नाही
या इकडं.
मिनिटं, यांचा चालू.
हो जाऊन दे.
दादा या ना, काका या ना.
आपल्याला हाकली पाहिजे काय?
अरे या ना तुम्ही, पाहा ना, दात पाहा
पहा ना
झोपणीचे वासरे हा,
ना.
तुम्ही आता पहा ना.
या इकडं.
दात पाहायला पैसे आहे का?
काय दोनच जाते
हा, तुमले रे तर तेचले.
येणार नसती मग राहणार तिला भेटी ना आता आटे काय
नाही, ते नाकीवर घे यात काय थोडा कमी.
दोन चार दोन चार आहे का?
अरे आम्ही आता त्यांना ते नाहीच म्हणतो ते, आम्ही त्यांना आता
अरे मग क्वालिटी दादा. या इकडे दाबा तुम्ही. ए विकास, त्याची नोटले तू तेच काय सांगा.
या इकडं.
अशी
ते आम्ही इकडे जा.
100%.
100% देऊ लागणार आहे. बरं दादा, केवढा ते शेवट?
मग मग.
नाही, सांगितलं मी तुम्हाला याच्या.
पैसे राहू द्या ना हो. एवढे असले तेवढे द्या, बाकी 2 दिवसांनी द्या.
जोडी पण एक नंबर मामा.
ते 2 दिवसांनी.
बरं, किती घेता फायनल?
नाही.
त्यांनी 42 केले, मी 65 60ला.
सांगते का हो आणि शेठ?
खावड आले.
42 ना वा.
तुमचे 42, माझे 60, बरं 55.
नाही नाही नाही, ते काहीच करू नका. ते 40 असले तुमची, 42 बी नका, 42 बी नका तुमच्या आली. 40 असले तर
बाबा त्यांना हातले चल 6 लाख कल कर फक्त, त्यांचा हातले फक्त.
आता या.
केलाय गोऱ्याचा सौदा.
या गोऱ्याचा व्यवहार झाला. मी 18 म्हणत होतो,
हां, बरं.
हो.
तर 20 18 म्हणत होतो, ते दादा म्हणत होते 15.
हो.
ते म्हणे मला घ्यायचा तर 15.5ला फायनल घ्यायचा.
बरं.
बरोबर.
पण व्यवहार 16ला होऊन ते म्हणे मला 15.5च द्यायचे.
हो.
बरं.
बरोबर.
मग त्यांना 15.5 मनमोकळ्याने त्यांना हा वासरू आपण दिलेला आहे त्यांचा परिचय.
देऊन टाकला आपण आज.
15,500मध्ये झालेला व्यवहार. नाव नाव
नाव काय आपलं?
नाव सांगा, नाव.
पूर्ण नाव सांगा.
पूर्ण नाव सांग.
पूर्ण नाव.
गोपाल भांडा चव्हाण.
गोपाल भंडार चव्हाण,
चव्हाण.
हो.
गाव वडरे,
राहणार वडरेचे.
वटर.
बरं.
वडऱ्याचे.
हो.
आदत वासरू त्यांना दिलेलं आहे.
15,500मध्ये झालेला व्यवहार.
हा, गाडीतले सर्व इकले, एक राहिला होता,
हां, बरोबर.
बरोबर.
दिलाय हा बी.
आज आपल्याकडे किती जोड्या होत्या मग विक्रीसाठी?
टोटल आपल्याजवळ आज जोड्या होत्या कमीत कमी 20 ते 22 बैल होते.
बरं.
बरोबर.
म्हणजे या हप्त्याला बैल जरा कमी होते.
कमी होते.
कमी होते,
हा बाजार आता पुढच्या हप्त्यापासून आपल्या दावणीला बैल फुल दिसतील तुम्हाला.
फुल दिसते,
बरोबर.
या हप्त्याला बैल कमी होते म्हणजे कारण आता लग्न सगळं चालू आहे घरी
कमी होते.
हो
हां, बरोबर आहे.
सगळे,
हो हो हो.
आणि त्याच्यामुळे गिऱ्हाईक बी कमी आहे.
त्याच्यामुळे जरा आरामाने. पण पुढच्या हप्त्याला पुरे कामाचे बैल, शेती कामाचे वासरं बिसरं तुम्हाला सगळे पाहायला भेटणार आहे.
कामाचे बैल. हो. बरोबर.
बरं,
पुढच्या हप्त्याला फुल स्टॉक राहील.
बरोबर.
असं आहे का?
या हप्त्याला पण एकदम हिशोबात जोड्या, त्यांची माहिती देतो तुम्हाला. एक फक्त 2 मिनिटाचा ब्रेक घ्या, त्यांचे पैसे घेऊ द्या, लगेच घेऊ आपण.
चालेल, ठीक आहे. बरं, चालेल.